जो जो जयाचा घेतला मी गुण, तो तो केला गुरु जाण. माझ्या कवितेचं शीर्षक आहे गुरु. अष्टाक्षरी रचना आहे. करी ज्ञानाचा प्रसार, देई जीवना आकार. करी ज्ञानाचा प्रसार, देई जीवना आकार. गुरु एक कल्पतरू, करी उत्तम संस्कार. गुरु एक कल्पतरू, करी उत्तम संस्कार. शाळा तयाचे मंदिर, मानी दैवत विद्यार्थी. शाळा तयाचे मंदिर, मानी दैवत विद्यार्थी. गुरु ज्ञानाची गंगोत्री, करी तयास ज्ञानार्थी. गुरु ज्ञानाची गंगोत्री, करी तयास ज्ञानार्थी. गुरु ज्ञानाचा प्रकाश, गुरु दयेचा सागर. गुरु ज्ञानाचा प्रकाश, गुरु दयेचा सागर. अशी गुरुची महती, गुरु सर्वांचा आधार, गुरु सर्वांचा आधार. भावी पिढी घडवणे, भावी पिढी घडविणे असे गुरुच्या हातात. भावी पिढी घडविणे असे गुरुच्या हातात. गुरुविना नाही दुजा पूर्ण साऱ्या जगतात, पूर्ण साऱ्या जगतात. धन्यवाद.